नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय सेंटरमध्ये महाराष्ट्र पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, बी न्यूज प्रतिनिधी तथा शिवसिद्ध न्यूज चॅनल कोल्हापूरचे संपादक अनिल उपाध्ये यांना कोल्हापूर जिल्हा परिषदेचा आचार्य प्र के अत्रे सर्वोत्कृष्ट पत्रकार म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम योगिनी बहेनजी यांनी प्रास्ताविक करून सर्व पत्रकार बंधूंचे शब्दसुमनांनी स्वागत केले. नंतर योगिनी बहेनजी, शिवाली बहेनजी, प्रियंका बहेनजी व सज्जाका बहेनजी यांनी श्री अनिल उपाध्ये यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व सुंदर सुविचार असलेला फोटो देऊन यांचा सत्कार केला. त्याचबरोबर पत्रकार शांतिकुमार पाटील यांचा वाढदिवसही सेंटरमध्येच साजरा करण्यात आला. त्यावेळी त्यांनाही सुंदर सुविचार असलेला फोटो, पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देण्यात आले. यानंतर श्री अनिल उपाध्ये यांनी आपले खूप सुंदर मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की आपल्या ब्रह्मकुमारी विद्यालयामध्ये करण्यात आलेला हा सन्मान हा मला मिळालेला सर्वोच्च सन्मान आहे. त्यानंतर काही पत्रकार बंधूंनीही अनिल उपाध्ये यांचा सत्कार केला. शिवाली बहेनजी यांनी पत्रकारांचे समाजातले स्थान किती महत्त्वाचे आहे हे सांगितले व कॉमेंट्रीद्वारा सर्व पत्रकारांना शांतीची अनुभूती करवली. यावेळी पत्रकार आयुब मुल्ला, पत्रकार शांतिकुमार पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. शेवटी शीतलभाई यांनी सर्वांचे आभार मानले व ब्रह्मभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी राजकुमार चौगले, रमेश बोबाटे, संतोष माळवदे, प्रकाश सावर्डेकर, आयुब मुल्ला, संतोष भोसले, मोहन शिंदे, सुहास जाधव, प्रकाश कांबळे, रोहन साजने, विनयकुमार पाटील, योगेश पांडव यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.
निमित्तानं आपण सगळे इथं एकत्र आलेलो आहोत. विशेष म्हणजे सरांचं पण खूप मोठं भाग्य आणि आपलं पण की आज हा त्यांना मिळालेला जो पुरस्कार आहे त्याचा सत्कार आज ह्या ईश्वरीय दरबारामध्ये, कारण आपण सर्वजण ज्या स्थानावरती उपस्थित आहात, बरेच बंधू इथं अधूनमधून येत राहतात, पण काही आज नवीन पण दिसायला लागले, पहिल्यांदा चाललंय ना. तर हे ईश्वरीय स्थान आहे, परमेश्वराचं स्थान आपल्या सर्वांच्या साठीच आहे, सेवेसाठी. तर आज ह्या स्थानावरती ईश्वराच्या घरामध्ये सन्मान अर्थात बाकी कुठं सांगा, आज बऱ्याच मोठमोठ्या स्थानावर सन्मान होईल, पण परमेश्वराजवळ सन्मान ज्याचा होतो तो लास्टच ना, हे ना, ह्याच्या पुढे तर कुठलं स्थान नाहीये. कारण त्यांनी कार्य सुद्धा तसे करत आहेतच, आपल्या सर्वांचंच उत्तम कार्य आहे. आपण सगळे एकापेक्षा एक उत्तम कार्य करत आहात.
सर्वांची खूप मोठी धडपड चालू आहे, पण आज ह्या निमित्तानं मी एक चार लाईन आपल्या सर्वांच्यासाठी. पत्रकार पत्रकार म्हणजे फिरता वारा, पत्रकार म्हणजे वाहता झरा, पत्रकार म्हणजे रात्रीचा पहारा, हे सगळे तुम्ही करत आहे. पत्रकार एकटाच अंधारात चमकणारा, पत्रकार म्हणजे अंगावरचा शहारा, पत्रकार म्हणजे जनहिताचा नारा, पत्रकार आहे अनमोल हिरा, पत्रकार म्हणजे धाक आणि दरारा. काहीही करू शकतो जर असेल तर काय नीतीने खरा, बरोबर. आणि आपण सगळेजण नीतीने खरे आहात म्हणूनच आज ह्या स्थानावरती आहात. कारण पत्रकार
जो कोल्हापूर जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळाला तो पुरस्कार मिळण्यामागं दीदी ही आमची सगळी मित्रमंडळी यांचं सहकार्य आहेच. त्याचबरोबर मी ज्या कार्यक्षेत्रात काम करतो त्या कार्यक्षेत्रातल्या जनतेचंही योगदान आहे आणि सगळ्यात योगदान मोठं असेल तर ते ह्या ईश्वरच आहे. कारण का त्या ईश्वरानंच मला ते बुद्धी दिली म्हणून त्या पद्धतीनं मला बातम्या लिहिण्याची माझी क्षमता निर्माण झाली आणि त्या क्षमतेतून ज्या चांगल्या बातम्या प्रसिद्धीस आल्या आणि त्या जनतेनं स्वीकारल्या त्याच बातम्या शासनानं सुद्धा स्वीकारल्या. आणि शासनाकडूनच सगळ्यात पहिला मला सांगावंसं वाटतं की शासकीय अधिकाऱ्यांनीच मला हा प्रस्ताव तयार करून पाठवून द्यायला सांगितला. माझ्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की ह्या पुरस्काराचं नियोजन आहे आणि प्रस्ताव पाठवायला पाहिजे, पण काही शासकीय अधिकाऱ्यांनी मला सूचना केला की शासनाचा जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळतो आणि तुम्ही पुरस्कार पाठवावा, प्रस्ताव पाठवावा अशी आमची अपेक्षा आहे. मी म्हटलं की बाकीच्या काही मी कार्यकर्त्यांना किंवा आमच्या मित्रांना सांगतो प्रस्ताव पाठवायला, पण त्यांनी म्हटले नाही, पहिला तुमचा पाठवा, कारण का तुमचं काम आम्हाला माहीत आहे आणि तुम्हीच पहिला प्रस्ताव पाठवा, पुढच्या वर्षीपासून आपण दुसऱ्या पत्रकारांचा विचार करूया. त्या पद्धतीने मी प्रस्ताव पाठवला आणि रयतेचे राजे कोल्हापूरचे छत्रपती श्रीमंत राजर्षी शाहू महाराज यांच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त तो पुरस्कार वितरण सोहळा झाला. हातकणंगले तालुक्यातून मला आचार्य प्र के अत्रे सर्वोत्कृष्ट पत्रकार मिळाला आणि त्याचं सगळं श्रेय मी आमच्या ह्या कार्यकर्त्यांना देतो. आणि त्या दिवशी जो पुरस्कार वितरण सोहळा झाला त्यापेक्षा आजचा जो सत्कार सोहळा आहे आणि तो बी ईश्वराच्या दरबारात आहे, त्यामुळं मला सगळ्यात मोठा आनंद या ठिकाणी झाला. कारण की सुरुवातीपासून ज्या वेळेला डिक्लेअर झालं त्यावेळेला रुकडी पत्रकार संघानं नऊ वाजता डिक्लेअर झालं आणि सव्वा नऊ वाजता आमची पत्रकार संघाची मिटिंग होती रुकडीची, आणि त्याच ठिकाणी माझा त्यांनी सत्कार केला.
पत्रकारांच्याकडे असतं. म्हणजे तो पत्रकार समाजात कसा वागतो, तो आपलं कर्तव्य व्यवस्थित पार पाडतोय का नाही. मुळातच पत्रकारिता ही कशाला म्हणायची, तर समाजाला जे उपयुक्त आहे, समाजाला जे हवं आहे, ज्यातून समाजाचं समाधान होणार आहे, ज्यातून समाजाला समाजामध्ये एखाद्या विषयाबद्दल असणारी अनिश्चितता आहे ती अनिश्चितता दूर करण्यासाठी जी आपण माहिती देणार आहोत याला पत्रकारिता आपण म्हणतो. मग आपण या ठिकाणी जमलेले सगळे पत्रकार हाच हेच काम करत असतो. आणि मग आपण कुठलेही कोणी असू दे, जो ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्यानं जर त्या क्षेत्रामध्ये आपलं नाविन्य सिद्ध केलं तर तिची दखल शंभर टक्के घेतली जाते. आणि तीच दखल आदरणीय आपले मित्र उपाध्ये सरांची कोल्हापूरच्या जिल्हा परिषदेच्या सभागृहाने घेतली. फार मोठी व्यक्ती आहे प्र के अत्रे आणि त्यांच्या नावानं दिला जाणारा हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ज्या वेळेला जिल्हा परिषदेनं ही प्रथा सुरू केली की तालुका पातळीवर आणि जिल्हा पातळीवर त्यांच्या नावाने एक पुरस्कार द्यायचा, गेली मला वाटते आठ वर्षे ही प्रथा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तत्कालीन सीओ कुणाल खेमनार यांनी ही संकल्पना मांडली आणि ती सुरू झाली.